चंदिगड-दिब्रूगड एक्स्प्रेसचे किमान 10 डबे रूटवरून उलटले. उत्तर प्रदेशातील गोंडा इथं गुरुवारी ट्रेन रुळावरून घसरल्याने चंदिगड-दिब्रूगड एक्स्प्रेसचे किमान 10 डबे उलटले. या घटनेत 4 प्रवाशांचा मृत्यू झाला असून सुमारे 20 प्रवासी गंभीर जखमी झाले. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेची दखल घेत अधिकाऱ्यांना घटनास्थळी पोहोचून बचाव आणि मदत कार्य सुरू करण्याचे निर्देश दिले. अपघातानंतर काही वेळातच घटनास्थळावरील दृश्य व सोशल मीडियावर व्हायरल झाले. या व्हिडिओमध्ये डबे पलटी होऊन रुळावरून घसरल्याचं दिसत आहे. या अपघातामागील कारण अद्याप समजू शकलेलं नाही. सोशल मीडियावर फिरत असलेल्या व्हिडिओमध्ये स्थानिक आणि ट्रेनमधील इतर प्रवासी जखमींना मदत करताना दिसत आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेची गंभीर दखल घेत मोठ्या स्तरावर मदत कार्याचे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर भारतीय रेल्वेने माहिती प्रसारित करण्यासाठी हेल्पलाईन क्रमांक जारी केलाय. अनेक बचाव पथके अपघाताच्या ठिकाणी पोहोचले आहेत. दरम्यान बुधवारी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी चंदिगड स्थानकातून सुटलेली ही ट्रेन आसाममधील दिब्रुगडकडे निघाली होती. उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यातील मोतीगंज झिलाई रेल्वे स्थानकादरम्यान हा अपघात झाला. रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी, 15 रुग्णवाहिका आणि 40 वैद्यकीय पथके घटनास्थळी दाखल झाले. 2 दिवसांपूर्वी आसाममधील दिब्रुगड जिल्ह्यात कामरूप एक्स्प्रेसचे इंजिन आणि एक डबा वेगळा झाला होता.